नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आली एकवीस हजार सहाशे अठ्ठावन्न क्विंटल. किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार चारशे अठ्ठ्याण्णव, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. आवक आली पाच हजार दोनशे पंधरा क्विंटल. किमान दर आहे तीन हजार चारशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आली चार हजार एकशे एकसष्ट क्विंटल. किमान दर आहे चार हजार रुपये, कमाल दर आहे चार हजार चारशे ऐंशी, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम. आवक आली तीन हजार क्विंटल. किमान दर आहे तीन हजार नऊशे पस्तीस, कमाल दर आहे पाच हजार, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये.